आपल्या समाजात ज्याच्या बापानं रुमणं नाही धरलं हाती रुमणं, ते शेतकऱ्याचा भाव ठरवते एसीत बसून. आणि आपले लोक बारमध्ये जाते दारू प्यासाठी, तर बरोबर गौतम भाऊ जेवढं बिल झालं तेवढंच बिल देतात. 3000 बिल झालं असेल 31st 31 डिसेंबरचं, 3000 बारवाला घेन आणि शेकीनं लेखाचे 100-200 जास्त देऊन दे. हे मायकून टीप तुले टीप. आणि शेतकऱ्याची मेथी लेखा रस्त्यावर राहते, मेथी पालक कांदे गिंदे जे काही काढले त्याचे भाव करते. आणि 20 रुपयाला जुडे, अबे कोण घेन, दाले दोन दे. अबे देसाळ पेतं ते तिथं म्हणतं का हे 50ले आहे तर 40ले दे, तिथं बरोबर. मग शेतकऱ्याला काहून तो अनुचित प्रकार करतं, दाले जुडी काहून मागतं? अबे 20 नाही तो आता 30 द्यायला पाहिजे, 30 घे बा पण दे, कारण तुही उपकार आहे म्हणून आम्हाला पोटभर भेटते. त्या सरकारले काय आहे तिथं बसून, अबे तू जेवढा तिथं डेबिट करतो शेतकऱ्याचं एखादा तास तरी मे मध्ये तू शेतात राहून दाखव, अबे आकाश राजा गुलामी करते तुईवाली. सरकारले चॅलेंज आहे मारलं, मे महिन्यात फक्त 1 घंटा शेतात उभा राहून दाखव, मरेपर्यंत गुलामी करतो तुईवाली, नाही तर या वडाच्या झाडाला फाशी द्यायची मला. बाबू म्हणून म्हणतो, पेरणीचे दिवस असतात, सर्वांच्या पेरणी झाली असते आणि एक बाप आजारी असतो, तर ते एक लेकराला सांगते, लेकरू शाळेत जाणार असते, लेकराला म्हणते हे माझं गाणं फेसबुकवर व्हायरल झालं, संबंध बांधवाचे 18 पगड जातीच्या लोकांचे मला फोन आले की दादा तुम्ही जे शेतकऱ्याचं गाणं गायलं खूप चांगलं गाणं आहे, कारण की ते दुःख वेदना सर्वात जास्त जर आत्महत्या कोणी केल्या असेल ते महाराष्ट्रात आहे, विदर्भात आहे. म्हणून त्या अनुषंगाने माझ्या दानदात्याचं गाणं आपल्या समोर सादर करतो. पेरणीचे दिवस असतात गौतम भाऊ, थोडा रिटर्न कमी करा दादा याचा. पेरणीचे दिवस असतात आणि सर्वांच्या पेरण्या झाल्या असतात, तो बाप आजारी असतो त्या शेतकऱ्यांचा, शेवटच्या घटका मोजत, लेकरू घरी असते, तर लेकराला बाप म्हणतो की हे बाबू सर्व लोकांच्या पेरण्या झाल्या आजूबाजूच्या, आपलीच पेरणी राहिली, आपलं जर वावर आपण पेरलं नाही तर आपलं वावर पडीत राहील, आपल्याला पिकणार नाही, पिकलं नाही तर खायला भेटत नाही. म्हणून माझ्या पोरा तू शाळेतून आल्यावर आपल्या आजोबाकडे लक्ष द्यायचं, शाळेतून आल्यावर दुपारच्या सुट्टीत तू घरी आल्यावर पाणी जेवण त्यांना विचारायचं. पोरग, लहान पोरग म्हणते हो बाबा मी जातो पेरणी करायला. तो शेतकरी राजा त्याची बायको पेरणी करायला शेतात गेले. शेतात गेले, समजा अर्धा ते 0.75 एकर त्यांनी पेरणी केली. तेवढ्यात पोरगं दुपारच्या सुट्टीत जेवण करायला घरी आलं.
दुपारच्या सुट्टीत नी पोरग घरी जेवण करायला आलं, तर बापानं सांगितल्याप्रमाणे दुपारच्या सुट्टीत घरी आल्यानंतर आबाजीला पाणी आणि जेवण द्यायचं. सांगितल्याप्रमाणे लेकरांना आबाजी बशी पाणी नेलं आणि म्हणलं की आबाजी बापू पाणी घे की जेवण कर की, परंतु आबाजीची काही हालचाल नव्हती. तसंच पोरग धावत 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 शेतात गेलं आणि आपल्या बापाला सांगितलं की बाबा आपले आप्पाजी पाणी पण पित नाही आणि जेवण पण देत नाही आणि माझ्या बोलण्याचा प्रतिकार म्हणजे प्रतिउत्तर सुद्धा मला त्यांनी दिलं नाही. म्हणून तो शेतकरी राजाला समजलं. तो शेतकरी राजा खाली बसला आणि लेकराच्या हातात त्यांनी मोबाईल दिला आणि लेकराला काय म्हणते की बाबू याच्यातनी आपल्या काकाचे मावशीचे रिश्तेदाराचे तुला तर नंबर माहीत आहे. म्हणलं हो हे घे आणि घरी जाऊन नंबर सांग. नंबर लावल्यानंतर त्यांना सांग की आप्पाजी मरण पावले, एवढ्या एवढ्या वेळात त्यांचं अंतविधीचा कार्यक्रम आहे, तुम्ही यावं. परंतु तो शेतकरी राजा पेरणीचं काम अधुरं सोडत नाही, पेरणी करतो. आणि हे सरकार, हेजड्यांचं सरकार त्यांचा भाव ठरवते. म्हणून मला म्हणायचं आहे, एसी में बसर करते हैं चोटी निकालने वाले और फुटपाथ पे सोते हैं मोती निकालने वाले.
निकालने वाले.
मनोज राजा भारत में खुलेआम आत्महत्या कर रहे हैं, अबे धरती का सीना चीर के मोती निकालने वाले.
धरती
म्हणून मला म्हणायचं आहे, प्रेत पडल घरात, बापाचं प्रेत घरात आहे तरी पेरणी करतो. प्रेत पडल घरात तरी पेरणी करतो. मग तोच अन्नदाता आज, तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
प्रेत पडल घरात, प्रेत पडल घरात तरी पेरणी करतो. प्रेत पडल घरात तरी पेरणी करतो.
पण तोच अन्नदाता आज, तोच अन्नदाता आज
फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
तोच अन्नदाता आज. अबे शेतकऱ्यांच्या मेथीचा भाव ठरवता बे, परंतु दारूचे पैसे बरोबर देता. प्रेत पडल घरात, प्रेत बापाचं पडलं तरी सुद्धा धरती आईची कूस भरायसाठी तो लेक पेरणी करतोय, बापाचं मड घरी आहे. प्रेत पडल घरात तरी पेरणी करतो, प्रेत पडल घरात तरी पेरणी करतो. तोच अन्नदाता आज, तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
शेवट गाण्याचा. असं ऊन वारा पाणी तरी जाई रोज राणी,
तरी जाई रोज राणी, तरी जाई रोज राणी, तरी जाई रोज राणी.
महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध ढोलक वादक माझा भाऊ अमित सोमकुवर, नाही नाही, माझा भाऊ फार सुंदर ढोलक वाजवतो. माझ्या सोबत सुद्धा साथसंगत केलेली आहे. भरपूर मोठ्या मोठ्या कलाकारासोबत त्यांनी साथसंगत केली आहे. शेतकऱ्याच्या गाण्यावर मला 100 रुपये देऊन नव्हे, माझ्यासाठी अनमोल असे देणं आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. असं ऊन वारा पाणी तरी जाई रोज राणी, काटे बोचती पायात, काटे बोचती पायात, पाय असे अनवाणी,
पाय असे अनवाणी, पाय असे अनवाणी, पाय असे अनवाणी.
सूर्य आगाओ खेतरी, सूर्य आगाओ खेतरी. काय टेम्परेचर असते उन्हाळ्यातनी?
सूर्य आगाओ खेतरी शेती नांगर धरतो. सूर्य आगाओ खेतरी शेती नांगर धरतो. अरे तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो. तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
तोच
तोच अन्नदाता आज फाशी घेऊन मरतो.
तोच.